हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन मस्त अशी सुरुवात झालेली आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना, कारण आज सकाळी ब्लॉग स्टार्ट होतोय, त्यामुळं सगळ्यांना मस्त असं गुड मॉर्निंग करते. तर कसे आहेत सगळे? मजेत ना? सगळ्यांनी मजेतच असायला हवं. आम्ही सुद्धा खूप मजेत आहेत. आणि आज आहे 14 तारीख, म्हणजे धुलीवंदन आहे आज. सो धुलीवंदनच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. केमिकल्स फ्री कलर्समध्ये आपली होळी जी आहे ती सेलिब्रेट करा, कारण आज काल ना खूप गोष्टींमध्ये केमिकल्स आहेत, त्यामुळं मग एक दिवसाचं सेलिब्रेशन होतं, पण मग रॅशेस हे ते सगळ्या काही गोष्टी होतात, त्यामुळं मग मस्त केमिकल्स फ्री कलर्समध्ये होळी सेलिब्रेट करा. सो हे पण कलर्स घेऊन आलेत इथं पहा, शौर्यासाठी इथं ठेवले त्याला ना एक पिचकारी आणि असे कलर्स घेऊन आले ते. पण त्याला काय वाटलं की असे आहेत 10, 7, 8, 10 कलर आहेत, पण त्याला काय वाटलं की ही रांगोळी आहे, त्यामुळे ना त्याने काय केलं, पिचकारीमध्ये पाणी भरलं आणि खेळायला गेला आणि हे कलर्स इथंच ठेवले. म्हणजे त्याला वाटलं ही रांगोळी. मग मी पण त्याला अजून काही सांगितलं नाही, म्हटलं थोड्या वेळ पाण्यासोबत खेळून द्यावं आणि मग सांगता येईल. कारण की ना रोज मी त्याला एवढं लवकर उठवायचा प्रयत्न करते, तो कधीच लवकर उठत नाही. थोड्या वेळ झोपू दे, थोड्या वेळ झोपू दे असं करतो. पण आज स्वतःहून उठलाय आणि रात्री झोपायच्या टायमिंगला पण म्हटलं, आई मला उद्या लवकर उठव, उद्या होळी आहे ना, मला मस्त कलर्स खेळायचे. मग म्हटलं हां उठवेन, झोप. सगळं रात्री त्याचं 11 वाजेपर्यंत चाललं होतं आणि मग तो आज सकाळी स्वतःहून उठला आणि तेवढ्यात हे पिचकारी ते पाहून त्याला इतका आनंद झाला. <laughs> मग ते पिचकारीमध्ये पाणी वगैरे भरून आता खाली खेळतोय आणि हे कलर्स आता इथंच ठेवलेत. आता जेव्हा तो येईल ना वरती तेव्हा मग त्याला सांगेन की ते कलर्स आहेत म्हणून. तर असं लहान मुलांची ना असं हे छोटे मोठे जे सण असतात ना ते लहानपणीच खरंच खूप एन्जॉय करता येतात. एकदा मोठे झाल्यावर मग काही एवढा इंटरेस्ट राहत नाही. म्हणजे पहिल्यासारखं आता असं काही राहिलंच नाही की एखादा सण असा रंगपंचमी किंवा असं ह्या त्या गोष्टी, तेवढं असं पहिल्यासारखा इंटरेस्ट राहत नाही. लहानपणीच तेवढ्या छान गोष्टी एन्जॉय करता येतात, नाहीतर मग शाळेत असेल तेव्हाचे. पण एकदा लग्न झालं ना की मग एकदा असं म्हणजे असं जे जसे जसे आपण मोठं होतो ना तसं तसं असे जे काही असे दुसरे सण असतात ना मग तेवढा इंटरेस्ट आपला कमी होऊन जातो. ज्यामध्ये असा मस्त मेकअप कुठेतरी जायचं असेल मग त्या गोष्टीमध्ये प्रत्येक लेडीजला इंटरेस्ट असतो, पण पहिल्यासारखं तसं राहत नाही असं मला तरी वाटतंय. पण एन्जॉय करायला पाहिजेत. तर असो आज ना पहा उद्या 15 तारीख आहे, तर डॉक्टर म्हटले होते की 15 तारखेच्या आतच तुम्हाला म्हणजे घरीच दुखायला लागेल, पण अजून तर काय मी एकदम मस्त दिसते तुम्हाला, तर अजून काही दुखत वगैरे नाही आहे. बघूयात आजचा दिवस आणि आजची रात्र कशी जाते. <laughs> तसं उद्या जायचं आहे हॉस्पिटलमध्ये, काय होते काय नाही मी तुमच्यासोबत शेअर करेनच. रात्रीतून जर दुखायला लागलं तर ती एक गोष्ट वेगळी आहे, पण पाहूयात उद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन नेमकं काय होते, कारण की उद्यापर्यंत म्हणजे म्हटले होते की दुखणंच म्हणून.
पण अजूनपर्यंत तर काही नाही. तर पाहूया नेमकं काय होते काय नाही. त्याच्या शौर्याच्या वेळेस पण मला तसे तारीख दिल्याच होत्या, आता होईन मग होईन, पण तेव्हा पण काही लवकर झाली नव्हती delivery. आणि आता पण काय माहीत आता काय होते, बघूयात, उद्या गेल्यावरतीच कळणार आहे ती गोष्ट. तर असं ते मी तुमच्यासोबत उद्या शेअर करेन. आता ना सकाळी मी का vlog start केला आहे, कारण की मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. म्हणजे मी ना 8-10 दिवसापूर्वी ना थालीपीठ बनवले होते, जे की एवढे टेस्टी झाले होते ना, आम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडले. आणि मला ना त्याचा व्हिडिओ शूट करायचं राहून गेलं. मग म्हटलं आता जेव्हा मी पुढच्या वेळेस बनवेन ना तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण ती एवढे भारी झाले होती ना, आम्ही सगळ्यांनी खाल्ले आणि ते सगळ्यांना म्हणजे आम्हा तिघांना पण आवडले. मग म्हटलं चला पुढच्या वेळेस बनवताना मी ते तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून ते तुम्हालाही बनवता येतील आणि बनवा. मी असं तरी तुम्हाला सांगेन की ते बनवा, तुम्हालाही खूप जास्त आवडतील. सो मी तुमच्यासोबत ते आता शेअर करणार आहे, कारण मला आता नाश्त्याला तेच बनवायचे. तर vlog पाच शेवटपर्यंत काय होते काय नाही पुढे पुढे मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, म्हणजे vlog शेवटपर्यंत पहा कसा होतोय काय आणि थालीपीठ कसे होत आहेत ते पण तुम्हाला सांगायचे. सो चला आता जास्त वेळ न घालवता बनवूयात, कारण की असं काहीतरी चटपटीत खायचं म्हटलं ना की मग असं होतं ना कधी बनवेन आणि कधी नाही. मागच्या वेळेस मी जेव्हा बनवले ना, शौर्य किचनजवळच उभा होता की म्हणजे काय नेमकं मी त्याला म्हटलं थालीपीठ बनवायचे. आता कसं लहान मुलांना सांगितल्यावर ते असं काही कळत नाही की नेमकं काय. मग मी त्याला व्हिडिओ दाखवला, हे बघ असं बनवायचं आहे आपल्याला. मग त्याला एवढं आनंद झाला ना की मस्त असं काहीतरी खायला आहे. किचनजवळच उभा होता तो पूर्ण होईपर्यंत, कधी होईल कधी होईल. आणि मग त्याला इतके आवडले ना, मग लहान मुलांना असं काही आवडलं ना मग आपल्याला सगळ्यात जास्त आनंद होतो. तर चला आता वेळ न घालवता मस्त असे थालीपीठ बनवते आणि vlog शेवटपर्यंत पहा. तर आता मी ना इथे खाली बसली आहे, कारण की म्हटलं खाली बसून मळून घेते व्यवस्थित आणि मग ते थोड्या वेळ ती 5-10 मिनटं भिजायला ठेवलं की मग वरती किचनवरती करता येईल, कारण की ना पायन ते ना सकाळ सकाळ जास्त दुखतात माझे, त्यामुळे मग खाली बसून मी मळून घेते. तुम्हाला मी दाखवते. तर हे पीठ जे आहे ना, तर हे 2.5 वाट्या पीठ असेल. तर हे कशाचं पीठ आहे, आपण जे हुरडा पार्टी म्हणतो ना, हरभऱ्याचा हुरडा करायचा, त्यानंतर ज्वारीचा आणि गव्हाचा, असं तिन्ही यांचा हुरडा करायचा आणि मग ते दळून आणायचं. मग ते असं पीठ होतं, मस्त एकदम छान लागतं. थालीपीठ किंवा आपण धपाटे हे म्हणू शकतो, पण मस्त होतात. त्यानंतर ना कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचा ठेचा घेतलाय. तिखट तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घ्या, कारण काही जणांना तिखट आवडतं नाही. मीठ आणि हळद, थोडंसं तेल मी तुम्हाला आता मळताना दाखवते. तर ह्या पिठामध्ये ना आधी मिरची टाकली, तिखट तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घ्या, तुम्हाला किती तिखट लागतं किती नाही. त्यानंतर ना हळद, मी थोडीशी धना पावडर टाकली आहे, एकदम थोडीशीच टाकली. आणि मग त्यानंतर ना मीठ, थोडंसं तेल टाकायचं आणि मग त्यानंतर ना कांदा, हे 2 कांदे आहेत छोटे छोटे, आणि त्यानंतर मग भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीरीने टेस्ट एकदम भारी लागते, त्यामुळे तुम्ही कोथिंबीर जास्त टाका. मी आता थोडीशी ठेवली आहे. आणि मग हे मस्त पाणी घालून असं मस्तपैकी मळून घ्यायचं. मळून झालंय मस्त. आता ना हे ओला कपडा करून ना हा रुमाल याच्यावरती असंच टाकलाय. 10 मिनिटांनी ना मग बनवायचे, असंच 10 मिनिटं ठेवायचे, मग जास्त छान असं मुरलं जातं हे पीठ. 10 ते 15 मिनटं मी तसंच ते थोडं मुरायला ठेवलं होतं, जे की ओला कपडा करून. आणि जो ओला रुमाल होता ना तोच पोळपाटवरती टाकला. त्यानंतर ना आपण जसं भाकरीला छोटासा उंडा घेतो ना तसं घ्यायचं आणि पाण्याचा हात लावून लावून मग ते असं भाकरीसारखं बनवून घ्यायचं. तर खूप सोपं आहे आणि खूप टेस्टी लागतं, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. मला पण पहिलं म्हणजे अवघड वाटलं होतं, पण एकदा बनवलं की येऊन जातात आपल्याला दुसऱ्या वेळी, खूप सोपं आहे. त्यानंतर ना तव्यावरती तेल टाकायचं आहे आणि मग जो रुमाल आहे ना तो असा पलटी मारायचा तव्यावरती, लगेच निघतं ते. आणि जर नाही निघलं तरी पण थोडासा पाण्याचा शिपडा मारायचा, मग लगेच निघतं. सो असं बनतात थालीपीठ. त्यानंतर ना त्याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं, खूप टेस्टी लागतात आणि क्रिस्पीही होतात. सो मी आता सगळे बनवून घेते. जोपर्यंत असा ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत गॅस चालूच ठेवायचा आहे, म्हणजे फुल फ्लेमवरती बनवून घ्यायचे. आता मी सगळे असे मस्त बनवून घेते. तर पाहू शकता तुम्ही खूप मस्त असे क्रिस्पी झालेत. आणि लहान मुलांना असं काही नवीन नवीन खायला पण खूप जास्त आवडतं, लहान मुलांपेक्षा आपल्यालाही पण आवडतं. आणि आता तर तुम्हाला माहीतच आहे माझी delivery होणार आहे. delivery झाल्यावरती ह्या अशा काही गोष्टी खाता येत नाहीत. म्हणजे बघा ना, जेव्हा प्रेग्नंट असतो तेव्हा खूप चटपटीत ह्या त्या गोष्टी आपण मस्त एन्जॉय करतो, पण तेव्हा बाळाला सगळ्या काही गोष्टी चालतात, पण एकदा बाळ झालं की मग आपल्याला असं काही खाता येत नाही. एकदम मस्त आणि एकदम असे क्रिस्पी आपले धपाटे एकदम रेडी आहेत, एकदम असे कुरकुरीत झाले आणि दह्यासोबत गरमागरम एकदम भारी लागतात.
तुम्ही सुद्धा ट्राय करा नक्की, म्हणजे एकदम भारी होते, टेस्टी होते आणि दह्यासोबत जर खाल्लं तर एकदमच भारी लागते. चला आता हे खाऊन घेते आधी, <laughs> त्यानंतर ना ब्लॉग कंटिन्यू करते. चला तर मग ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते. मस्त नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता बाकीची जी कामं आहेत ना ती पण आवरली, म्हणजे धुणं भांडी, अजून स्वयंपाक बनवायचा आहे. सो थोडंसं ना आता आराम करणार आहे, कारण की आता पहिल्यासारखे जे काम आहेत ना ती होतच नाहीत, शरीर असं साथ देत नाही असं झालं आहे आणि दमल्यासारखं पण होतं लगेच. पहा तुम्ही, मी फक्त नाश्ता वगैरे बनवला आणि धुणं भांडी केले तरीसुद्धा चेहरा पूर्ण असा कसं झाला आहे माझा चेहरा एकदम आळसल्यासारखं, जसं मी लईच काम केलं आहे. तर असं वाटलं होतं आज फुल डेचा ब्लॉग शूट करेन, कारण आज थोडंसं धुलीवंदन वगैरे, मग शौर्याचं पण थोडंसं शूट करेन, कलर्स वगैरे खेळतानाचं. पण खाली जायला ना पायऱ्या अजिबातच अशा उतरू वाटत नाही, मग त्यापेक्षा जाऊ द्या म्हटलं, खाली पण जाणं नको आणि सारखं वरती ये खाली जा, त्यामुळं ना अजून इकडं तिकडं पाय पडला तर अजूनच दुसरेच हे, त्यामुळं ठीक आहे म्हटलं जाऊ द्या. फुल डेजचा ब्लॉग काय आपल्याच्याने शूट होणार नाही आणि ब्लॉगचा पण एंड करूयात. सो चला ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते. याच्या पुढचा ब्लॉग पहा, हॉस्पिटलचा असेल कदाचित, कुठला होतो आहे काही सांगता येत नाही, बट हॉस्पिटलला जायचं आहे त्यामुळे याच्या पुढचा ब्लॉग हॉस्पिटलचा असेल. सो असं चॅनलला कनेक्ट राहा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून thank you आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारे प्रेम द्या, खूप खूप सारे आशीर्वाद द्या. चलो बाय.